कम्प्युटर वा करते आहे करते.
काय झालं? ते लाव इकडलं.
तेच नाही.
चला चला हा जा. चला दादा आहे, भाऊ आहे. चला.
नादुरुस्त.
हां, रोल, बोला.
तर मी मच्छिंद्र अभ्यंकर, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद माध्यमिक शाळा नया अकोला येथे प्रभारी मुख्याध्यापक म्हणून कार्यरत आहे. तर आमच्या इथे कम्प्युटर लॅब आहे, परंतु त्यामधले अर्धे कम्प्युटर नादुरुस्त अवस्थेमध्ये आहे, अर्धे व्यवस्थित आहे. त्यावर आमच्याकडे एक I C T technician madam आहेत. त्या मॅडम नियमित येतात आणि मुलांना तेवढ्याच कम्प्युटरवर शिकवतात, परंतु ते अपूर्ण असल्यामुळे मुलांना पूर्णपणे अध्यापन किंवा टीचिंग करता येत नाही. करिता मी तसा प्रस्ताव पाठवलेला आहे दुरुस्तीकरिता, परंतु अद्यापपर्यंत कोणीही टेक्निशियन आमच्या कम्प्युटरला दुरुस्तीकरिता आलेला नाही. करिता विनंती की कम्प्युटर दुरुस्त करण्याकरिता, है ना सर. हे जे कम्प्युटर संगणक आमच्या शाळेला प्राप्त झालेले आहे, जवळजवळ एक दीड वर्षामध्ये प्राप्त झाले आहेत, परंतु अचानक ते बिघडले आहेत. त्याबद्दल प्रस्ताव पाठवूनसुद्धा अद्यापपर्यंत प्रशासनाकडून दुरुस्ती व्यवस्था करण्यात आली नाही. करिता विनंती की ते दुरुस्त करण्याची मला व्यवस्था उपलब्ध करावी अशी प्रशासनाला विनंती आहे. म्हणजेच आमच्या मुलांना, म्हणजेच आमच्या विद्यार्थ्यांना कम्प्युटर म्हणजे संगणक अध्ययन अध्यापनामध्ये चांगल्या प्रकारे शिकता येईल आणि इतर मुलांनासुद्धा ग्रुप गटवाईज शिकवता येईल. मॅडमला, टेक्निशियन मॅडमला मदत होईल. करिता नम्र निवेदन की प्रशासनाने याबद्दल बद्दल दखल घ्यावी.
मी सतीश नामदेवराव सपाटे, मुक्काम पोस्ट नया अकोला, तालुका जिल्हा अमरावती. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना शिक्षणाची सोय व्हावी यासाठी शासनाने जिल्हा परिषद शाळेची निर्मिती केलेली आहे. आर्थिकदृष्ट्या दुर्मिळ घटकातील जे विद्यार्थी आहेत ते जिल्हा परिषद शाळेमध्ये शिक्षण घेतात. आजचं युग हे संगणकीय युग आहे. संगणकीय युगात ग्रामीण भागातील विद्यार्थी हा मागे नाही राहिला पाहिजे. त्याकरिता शासनाने संगणकीय शिक्षण देण्याची सुविधा हे शाळेमार्फत केलेली आहे. परंतु आमच्या शाळेतील बरेचसे संगणक हे नादुरुस्त झालेले आहेत. मी सन्माननीय मुख्याधिकारी जिल्हा परिषद साहेब, सन्माननीय शिक्षणाधिकारी साहेब जिल्हा परिषद अमरावती आणि सन्माननीय शिक्षण मंत्री Maharashtra राज्य यांनासुद्धा याद्वारे विनंती करतो की त्यांनी जातीनं लक्ष करून आमच्या शाळेतील जे नादुरुस्त संगणक आहे ते दुरुस्त करण्यात यावे आणि ग्रामीण भागातील जे विद्यार्थी आहे त्यांना संगणकाचं ज्ञान प्राप्त झालं पाहिजे. आमच्या ग्रामीण भागातील विद्यार्थी हा म्हणजे संगणकात मागणी राहिलं पाहिजे. त्यासाठी मला वाटते शासनाने प्रयत्न करून लवकरात लवकर प्रयत्न करावे आणि हे जे नादुरुस्त झालेले जे संगणक आहे ते तात्काळ दुरुस्त करण्यात यावे. मी हेच आपल्या चॅनलच्या माध्यमातून समस्त जे शिक्षण क कमिटी असेल त्यांनीसुद्धा सहकार्य केलं पाहिजे आणि सर्वांनी, सर्व गाव गाववासियांनी आणि सन्माननीय पुन्हा एकदा सन्माननीय मुख्याधिकारी साहेब, सन्माननीय शिक्षणाधिकारी साहेब यांना मी आपल्या चॅनलद्वारे विनंती करतो की त्यांनी जातीनं लक्ष करून जे नादुरुस्त संगणक आहे ते तात्काळ दुरुस्त करण्यात यावे, हीच मी आपणास विनंती करतो.